आज आपण घरच्या साहित्यातून क्रिस्पी आणि अगदी सॉफ्ट असे चिकन 65 करणार आहोत. बघा, बाहेरून किती क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट आणि एकदम छान तळले गेले आपले हे चिकन 65. अगदी घरच्या साहित्यातून अगदी झटपट तयार होतात. आणि कधीकधी काय होतं, आपण नेहमी चिकनची भाजी खाऊन कंटाळला असेल आणि लगेच कधी आज आपल्याकडे पाहुणे आले असेल किंवा स्टार्टर म्हणून द्यायचं असेल तर नक्की हे ट्राय करा. हो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग कृतीला सुरुवात करू. हे मी 250 ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर 2-3 पाण्यात स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि लिंबाचा रस टाकला आहे. छान थोडंसं याला मिक्स करून घेऊया. छान असं लिंबू आणि मीठ टाकल्यामुळे सुरुवातीला छान मॅरिनेट होतात आणि एक छान चव लिंबाची येते. त्यानंतर 1 चम्मचभर लाल तिखट टाकलं आहे, पाव चम्मच हळद टाकलेली आहे, 1 चम्मच धने पावडर टाकले आहे, 1 चम्मच इथे किचन किंग मसाला टाकला आहे, 1 चम्मच आल्याचं पेस्ट टाकलेलं आहे. नंतर मी इथे जिरं आणि मिरे ग्राइंड करून मिक्सरला घेतलेलं आहे आणि 1/4 चम्मच मी टाकलेला आहे आणि 2 चम्मच मी इथे घट्टसर दही टाकले आहे. 2 चम्मच दही हे मोठ्या चम्मचनं घेतलेलं आहे मी साधारण अर्धी वाटी मी हे घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सुरुवातीला चमचा सहाय्याने केलं तरी हरकत नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, इथे छान आता गाळ्यावरचा दिसतो तसा जर आपल्याला चिकन 65 करायचं असेल तर इथे थोडासा फूड कलर मी इथे ॲड करत आहे. अगदी पिंचभर हे फूड कलर होता आणि आता छान मिक्स करून घ्यायचं. अगदी फूड कलर सर्वाला आणि मसाले पण छान एकजीव करून घ्यायचे आहे. छान आपलं आता हे मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपले करून घ्यायचं आहे. आता याला साधारण 1 तास आणि जास्तीत जास्त 2 तास आपण मॅरिनेट करायसाठी ठेवू शकतो. छान 2 तासानंतर किंवा 1 तासानंतर याला काढायचं आहे आणि याच्यामध्ये काही 2 चमच मी ते तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि 1 मोठे बाऊल इथे कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तेल मी इकडे छान तपवासाठी ठेवलं होतं. आता आपलं छान तेल तपलेलं आहे. अगदी तेल तपल्यानंतर मी सुरुवातीला चम्मचच्या साहाय्याने हे टाकून घेतलेलं आहे. नंतर मी तुम्हाला हाताच्या साहाय्याने पण करून दाखवलेलं आहे. छान एक साईड मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. अगदी 5-10 मिनटं छान मॅरिनेट आपल्याला ह्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे. बघा किती सुंदर आपले चिकन 65 तयार झालेलं आहे. अगदी सॉफ्ट आणि एक पद्धत या पद्धतीने आपण हाताच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे. छान एक साईड झालेली आहे आपली. 5-10 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड टर्न करून घ्यायची आहे. छान क्रिस्पी आतून सॉफ्ट असे आपले चिकन 65 तयार होतात. त्यामुळे आपण हे मीडियम फ्लेमवर तळायचं आहे. अगदी बघा छान सर्व तळून घेतलेले आहे. मी दोन्ही पद्धत तुम्हाला दाखवलेलं आहे कसे तळायचे आहे, कारण की तेल हातावर येऊ शकतं, त्यामुळे तुम्ही दोन्ही पद्धत कुठलीही एक पद्धत वापरू शकता. आपले चिकन 65 तयार झालेलं आहे, बघू शकता. खूपच क्रिस्पी आणि टेस्टी, घरच्या साहित्यातून अगदी कमी वेळेत किंवा कोणी आलं अगदी झटपट तर हे नक्की रेसिपी ट्राय करा. आवडल्यास like, share, subscribe. Bye bye.